आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू शहरात बक्कर खाटीक समाजाचा तालुकास्तरीय मेळावा. मुस्लिम बक्कर खाटीक संस्थाचे राज्य अध्यक्ष तथा माजी अध्यक्ष अल्पसंख्याक आयोग, कॅबिनेट मंत्री दर्जा महाराष्ट्र राज्य हाजी शेख अरफात तसेच उपाध्यक्ष राज्य मुस्लिम खाटीक समाजसेवा संस्था तथा संपर्क प्रमुख मराठवाडा जावेद भैया कुरेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत सेलू शहरात 20 ऑक्टोबर सोमवार रोजी संध्याकाळी 5 वाजता तालुकास्तरीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मेळाव्यात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन तन्वीर भैया कुरेशी यांच्या वतीने करण्यात आले आहे. राज्याचे माजी अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष हाजी शेख अरफात यांच्या प्रमुख उपस्थितीत सेलू शहरात 20 ऑक्टोबर सोमवार रोजी सायंकाळी 5 वाजता सेलू शहरातील व सेलू शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच असा एक महा बकर खाटीक समाज यांचा मेळावा होणार आहे. या मेळाव्याबद्दल आपण सेलू शहरातील सर्वांचे परिचित असलेले युवा नेतृत्व शेख तन्वीर भैया, शेख छोटूभाई यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. त्यांचा परिचय असा आहे की मूर्ती लहान आणि कीर्ती महान असेच म्हणावं लागेल त्यांच्याबद्दल. काय म्हणताल आपण तन्वीर भाई, आपण हे एवढा मोठा महामेळावा, आपल्या समाजाचा मेळावा घेत आहे सेलू शहरात, सेलू शहराच्या इतिहासात माझ्या असं आला ते पहिल्यांदाच होत आहे. काय म्हणणार आपण याबद्दल?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. हमारे जो है तो हाजी अरफात शेख साहब, माजी अध्यक्ष अल्पसंख्या, और हमारे जावेद भैया कुरैशी, अध्यक्ष राज्य मुस्लिम खाटिक समाज प्रमुख मेळावा प्रमुख मराठवाड़ा. ये जो प्रोग्राम है हमारा कुरैशी समाज की तरफ से अल्पसंख्या यानी टोटल मुस्लिम समाज, और ये जो मेळावा रखा गया है कि सेलू के अंदर आठवाड़ी बाज़ार में, तो सभी मुस्लिम भाइयों के लिए ये मेळावा रखा गया है. और ये मेळावे में आने वाले हाजी अरफात शेख और जावेद भैया कुरैशी और उनके टोटल मुंबई के कमेटी के लोग और सेलू के जितने भी लोग हैं, जो हमारे बड़े लोग आए, जो सेलू शहर के हर चीज़ के लिए जो है तो ये लोग कभी भी आगे आते.
और ये जो मेळावा रखा गया है तो ये सिर्फ कुरैशी समाज या मुस्लिम समाज, ये मेळावा जो है तो हर समाज जितने भी मुस्लिम भाई है इनके लिए मेळावा है। और दूसरी जो गुजारिश है कि हिंदू भाइयों के लिए जो भी सेलू के अंदर जो काम है, जो अड़चन है, तो हमारे हाजी भाई ने जो है तो परसों के दिन जो बीड़ के अंदर जो प्रोग्राम हुआ तो उन्होंने जो है तो जो लोग बाढ़ के अंदर जो बर्बाद हुए तो वो लोगों को मदद किए। तो वहाँ पे कोई ऐसा भेदभाव नहीं था, हिंदू हो या मुसलमान हो। तो आप लोगों से, सभी लोगों से, चाहे हिंदू हो चाहे मुसलमान हो, तो सभी लोगों से गुजारिश है कि आप हमारे मेळावे में शामिल हो। और जितने भी गांव के लोग हैं सभी समाज के हमारे साथ में हैं और हर कोई मुसलमान हमारे लिए खड़े हुआ है प्रोग्राम के लिए। और ये जो प्रोग्राम है तो कोई राजनीति का प्रोग्राम नहीं है, ये समाज सेवा बोल के प्रोग्राम है। चाहे आपकी कोई भी दिक्कत हो, कोई भी परेशानी हो, चाहे हिंदू हो या मुसलमान हो, तो उनके परेशानी के लिए आप हमसे कांटेक्ट कर सकते हैं। क्या दिक्कत हो, क्या परेशानी हो, चाहे शेतकरी हो, चाहे कोई भी हो, कोई भी हो, ऐसा इसके अंदर कोई भेदभाव नहीं है, कोई जातिवाद नहीं है, या कोई इसके अंदर ऐसा कोई भाई कि हम कुरैशी है, इनो मुसलमान है, ये ऐसा है, उसका कोई ऐसा नहीं रहेगा। हम सब के लिए खड़े वाले हैं। जो भी हमारी मदद चाहता है या जिसको कुछ काम होना, हम उनके लिए खड़े वाले। जय हिंद, जय महाराष्ट्र।
एकंदरीत पाहता युवा नेतृत्व तन्वीरभैया कुरेशी यांनी समाजातील सर्वच घटकांना असे आवाहन केले आहे की येत्या 20 ऑक्टोबर रोजी हाजी शेख अरफात, माजी अध्यक्ष अल्पसंख्याक आयोग यांच्या प्रमुख उपस्थितीत सेलू शहरातील आठवडी बाजारात महामेळावा होणार आहे. त्यासाठी सर्वांनीच उपस्थित राहावे. दिव्यांग बांधवांसाठी सेलू शहरात दिव्यांग भवन उभारणार पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर. सेलू शहरातील साई नाट्यगृहात भव्य दिव्यांग मेळावा आणि परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोक नाना काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिचिंतन सोहळा राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या उपस्थितीत हा दिनांक 12 ऑक्टोबर रविवार रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. सेलू संघर्ष दिव्यांग संघटना आयोजित दिव्यांगाचे आधारस्तंभ असलेले अशोक नाना काकडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत अभिचिंतन सोहळा आणि कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्था यांच्याकडून दिव्यांग बांधवांना 500 ब्लँकेटचे वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी बोलताना पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी आपले सरकार दिव्यांग बांधवांच्या मागे खंबीरपणे उभे असून दिव्यांग बांधवांचे सर्व मागण्या पूर्ण करणार असे जाहीर करताच सर्व दिव्यांग बांधवांनी टाळ्यांच्या गजरात या निर्णयाचे स्वागत करत अशोकनाना काकडे यांचा वाढदिवसाचा केक कापून त्यांचा हार, शाल, केक खाऊ घालत वाढदिवस साजरा केला. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे उद्घाटक राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर, सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम, प्राचार्य डॉक्टर राजाराम झोडगे, कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संघर्ष दिव्यांग समितीचे अध्यक्ष किशोर साळवे, सदस्य पठाण अब्रार शेख, पठाण अब्रार, पप्पू चव्हाण, शेख नासेर भाई, प्रकाश भाले, संदीप फुलारी, दिनकर वाघ, गणेश काटकर, महेश खारकर, रामेश्वरजी राठी, अशोक शेलार, रमेश दौड, लक्ष्मण बागल, मनीषभाऊ कदम, संतोष कुलकर्णी, प्रसाद खारकर, अशोक उफाडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष मोहकरे यांनी केले. कार्यक्रमात सेलू शहरातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलेटच्या कर्णकर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरवर फिरविला बुलडोझर. बुलेटसोबत आलेले सायलेन्सर काढून त्या जागी बसविण्यात आलेल्या कर्णकर्कश आवाजाच्या सायलेन्सरवर 11 ऑक्टोबर शनिवार रोजी बुलडोझर फिरविण्यात आला आहे. रुबाबी थाट असलेल्या बुलेटचा आवाजाचा त्रास होत असल्याची तक्रार गंगाखेड शहरवासियांनी केल्याने गंगाखेड शहराला बुलेटच्या कर्णकर्कश आवाजातून मुक्त करण्यासाठी गंगाखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेत कार्यरत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ आदोडे, पोलीस शिपाई प्रशांत वावडे, ज्ञानोबा गव्हाणे, सुनील मामिलवाड यांच्या पथकाने विशेष मोहीम राबवत बुलेट दुचाकीला बसविलेले कर्णकर्कश आवाजाचे तब्बल 106पेक्षा अधिक सायलेन्सर जप्त करून दंडात्मक कारवाई करत शनिवार 11 ऑक्टोबर रोजी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र शिरतोडे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या उपस्थितीत बुलेट दुचाकीच्या कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सरवर बुलडोझर फिरवून नष्ट केले. गंगाखेड पोलीस ठाण्यातील वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या या कारवाईचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी कौतुक करून शाखेतील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ आदोडे, पोलीस शिपाई प्रशांत वावडे, पोलीस शिपाई ज्ञानोबा गव्हाणे, पोलीस शिपाई सुनील मामिलवाड यांचा सत्कार केला.
पूर्णा शहरात वर्षावास ग्रंथ समारोप सोहळा उत्साहात संपन्न. पूर्णा शहरातील भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मागील 3 महिन्यापासून अखंडपणे सुरू असलेल्या वर्षावास ग्रंथ वाचन कार्यक्रमाचा समारोप सोहळा आज दिनांक 12 ऑक्टोबर रविवार रोजी पूर्णा शहरातील सिद्धार्थनगर येथे स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहात उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याला पूर्णा शहरातील विविध बौद्ध अनुयायी, महिला, युवक आणि बालकांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. 3 महिन्यांच्या सातत्यपूर्ण उपक्रमातून शहरात श्रद्धा, श्रम आणि समाज भावनेचा सुंदर संगम घडल्याचे दृश्य या समारोपात पाहायला मिळाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष लक्ष्मण गायकवाड यांनी भूषविले, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून युवराज मोरे, प्रमुख मार्गदर्शिका नांदेड दक्षिण विभागाच्या जिल्हाध्यक्षा रेखा पंडित उपस्थित होत्या. यावेळी ग्रंथवाचक व सत्कारमूर्ती म्हणून परभणी जिल्हाध्यक्ष तुकाराम ढगे यांचा गौरवपूर्वक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला जिल्हा सरचिटणीस गौतम दिपके, जिल्हा संरक्षण उपाध्यक्ष विश्वनाथ कांबळे तसेच संघटक ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे यांचीही प्रमुख उपस्थिती लाभली. संपूर्ण 3 महिन्याच्या कालावधीत चाललेल्या या वर्षावास ग्रंथ वाचन उपक्रमात 50 ते 60 बालकांनी दररोज बौद्ध वंदना आणि मुखपाठ सादर केला. त्यांच्या शिस्तबद्ध सहभागामुळे या उपक्रमाला एक वेगळी ओळख लाभली. छोट्या वयातील मुलामध्ये निर्माण झालेली धार्मिक आणि सामाजिक जाणीव पाहून उपस्थित मान्यवरांनी त्यांचे विशेष कौतुक केले. पठाण जावेद खान आदर्श मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मानित. सेलू शहरातील यासेर उर्दू शाळेचे मुख्याध्यापक जावेद खान फेरोज खान पठाण यांना राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, आमदार जयंत आजेगावकर, आमदार साजिद पठाण, माजी आमदार MM शेख, प्रकाश सोनवणे यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासेर उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान यांना आदर्श मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. चंदन चोरी करणारा चोरटा परभणी पोलिसांच्या ताब्यात. परभणी शहरातील कल्याणनगर परिसरात जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्या निवासस्थानी मागील महिन्यात झालेल्या चंदन चोरी प्रकरणात पोलिसांनी औरंगाबाद परिसरातून एका आरोपीस ताब्यात घेतले आहे. आरोपीकडून कारसह 8,000ची चंदन जप्त करण्यात आली आहे.
मागील महिन्यात 24 सप्टेंबरच्या रात्री परभणी शहरातील जिल्हा सत्र न्यायाधीश यांच्या निवासस्थानी गार्डनच्या मागे असलेले चंदनाचे झाड तोडून त्याची चोरी करण्यात आली होती. या प्रकरणी भास्कर सदाशिव कांबळे यांच्या माहितीवरून नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 432/2025मध्ये चोरट्याविरुद्ध भारतीय अन्याय संहिता कलम 303(2) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास नवा मोंढा पोलीस ठाण्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करीत होते. घटनेनंतर पोलिसांनी परिसरातील CCTV फुटेजसह शहरातील विसावा कॉर्नर, उड्डाण पूल, शिवाजी महाविद्यालय आदी ठिकाणच्या CCTV फुटेजची पाहणी केली. यात घटनेच्या रात्री परिसरात एक कार संशयास्पदरित्या फिरत असल्याचे आढळून आले. या संदर्भातील तांत्रिक माहिती घेतली असता सदर कार औरंगाबाद येथील रियाज इलियास खान यांची असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. तपासात रियाज खान हा औरंगाबाद परिसरातील आडगाव माहुली येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या प्रकरणातील अन्य आरोपीही याच परिसरातील असल्याचे पोलिसांना समजले. 10 ऑक्टोबर रोजी पोलिसांनी आडगाव माहुली येथे सायंकाळी कारवाई केली. पोलिसांचा सुगावा लागताच आरोपींनी पळ काढण्याचा प्रयत्न केला. यात रियाज खान यश आले नाही. रियाज खान फरार होण्याच्या प्रयत्नात तो पडल्याने जखमी झाला. पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. यात पोलिसांना गुन्ह्यात वापरण्यात आलेली कार सह 8,000ची चंदन असा एकूण 3,08,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील कारवाईसाठी आरोपीला नवा मोंढा पोलीस ठाण्याकडे स्वाधीन करण्यात आले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. देवगाव फाटा येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांची धाड. सेलू तालुक्यातील देवगाव फाट्यावरील भांडवले कॉम्प्लेक्स परिसरात जुगाऱ्यावर सेलू पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत 53,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून काही जुगारींना पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर कारवाई 11 ऑक्टोबर शनिवार रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास करण्यात आली. सेलू पोलिसांना गोपनीय माहितीच्या आधारे देवगाव फाट्यावरील भांडवले कॉम्प्लेक्स परिसरात मोकळ्या जागेत जुगार खेळत बसले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी शनिवारी रात्री 11च्या सुमारास सदर ठिकाणी छापा टाकला असता अंकुश किसन पौड, वैभव भगवान डुबल, अनंता गोविंद भांडवले, अभिषेक किशोर शिंदे व रफिक खान बाबूखान पठाण राहणार सेलू हे जुगार खेळत असल्याचे निदर्शनास आले. जुगाऱ्याजवळून जुगाराचे साहित्य व रोख 53,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी पोलीस शिपाई सोपान डुबे यांच्या फिर्यादीवरून सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Raut, police head constable Suryavanshi, police शिपाई राजकटला, निखिल राठोड, सोपान डुबे यांच्या पथकाने केली.